नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला आज पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. पाहूया पुढील प्रमाणे. योजनेत पहा, अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. पण या मर्यादेत सुधारणा करण्यात येऊन आता ती दोन महिने ठेवण्यात येत असून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांनासुद्धा एक जुलैपासून दोन हजार चोवीसपासून दर महिन्याला म्हणजे दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे जरी तुम्ही इथं ऑगस्टपर्यंत जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला जुलैपासूनच इथं तुम्हाला इथं तुमचे दर महिन्याला दीड हजार रुपये इथं आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतरचं बदल पहा. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. तर इथे तुम्हाला डोमेसियल आवश्यक होते अगोदर, पण आत्ता जर लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्हाला इथं पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही तुम्हाला इथं ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतरचा बदल पहा. तुम्हाला इथं पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला अगोदर इथं पाच एकरपर्यंत शेती अशी अट ठेवण्यात आली होती, पण आता ती नाही. तुम्हाला आता इथं आठ एकर, बारा एकर, दहा एकर, कितीही एकर असेल तरीही इथं चालतं. त्यानंतरचं पहा काय बदल करण्यात आलेले आहे. तर लाभार्थी महिलांचा जो वयाची अट होती ही एकवीस ते साठ वर्ष दिलेली होती, पण आता इथे एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही इथं पासष्ट वर्षापर्यंत तुम्ही इथं महिलांना लाभ आता भेटणार आहे. त्यानंतरचा बदल पहा. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे म्हणजे ज्या महिला आहेत जे यू पीचे, एम पीचे, अदर स्टेटचे आहेत, त्यांनी जर इथं महाराष्ट्रामध्ये ज्या पुरुषाबरोबर लग्न केले असेल त्या पुरुषांचे तुम तुम्हाला इथं जन्मदाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे डोमिसियल तुम्हाला इथं त्यांचं पतीचं इथं तुम्हाला जन्मदाखला, शाळेचे सोडण्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र हे तुम्हाला इथं चालतं. त्यानंतरचा बदल पहा.
अडीच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर म्हणजे तुम्हाला इथं उत्पन्न म्हणजे इन्कम सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला इथं कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. तर चांगलं लक्ष द्या, पिवळे आणि केसरी राशन कार्ड असेल आणि तुमच्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र जर नसेल तर तुम्हाला इथं चालतं. त्यानंतरचं एक बदल आहे ते शेवटचं, म्हणजे खूप चांगलीच योजना आहे म्हणावे लागेल, कारण इथं बऱ्याच महिलांना इथं तुम्हाला इथं फायदा होणार आहे. तर इथं सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित, काय म्हटलेलं आहे इथं चांगलं लक्ष द्या, एका पात्र अविवाहित असं म्हटलेलं आहे, म्हणजे दोन तीन चार असं नाही, तर तुम्हाला इथं कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलाला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. बऱ्याच महिला हे काही कारणास्तव अविवाहित असतात, तर त्यांनासुद्धा इथं एकवीस वयोगटावरील महिलांना इथं इथं तुम्हाला चांगलं लाभ भेटणार आहे. तर हे काही प्रमुख बदल करण्यात आलेले आहे. खूप चांगलं इथं बदल करण्यात आलेलं आहे, कारण इथं बऱ्याच महिलांना इथं फायदा होणार आहे. आणि जे नियम होते, बऱ्याच रांगा लागल्या असत्या प्रत्येक सेतूवर, महिलांची धावपळ झालेली असती आणि जे तारीख दिलेली होती ते एक ते पंधरा तारखेपर्यंत दिले होते, ते सुद्धा इथं वगळण्यात येऊन तुम्हाला इथं दोन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथं दोन महिन्यांनी जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला ती रक्कम जी आहे ते एक जुलैपासूनच तुमच्या अकाउंटमध्ये इथं जमा होणार आहे. तर काळजी करायची काही गरज नाही आहे की मी उशिरा भरेल तर त्याचं पेमेंट मला इथं भेटेल किंवा नाही, म्हणजे इथं लाभ भेटणार की नाही अगोदरच्या महिन्याची, तर तुम्हाला इथं ती तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला इथं वयोगटसुद्धा चांगलं आहे. जे आजीबाई आहे त्यांच्यासाठी सुद्धा इथं चांगली संधी आहे, कारण वयाची अट ही साठ वर्ष सोडून पासष्ट वर्ष देण्यात आलेलं आहे. आणि जे अडीच लाखापर्यंत उत्पन्न दाखला ज्यांच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नसेल तर त्यांना पिवळे केशरी राशन कार्ड चालेल असं देण्यात आलेलं आहे.
तर खूप चांगली माहिती आहे. तुम्ही हे नक्कीच तुम्हा तुमच्या कुटुंबातील खेड्यापाड्यांना कुठे पण इथं प्रत्येकाला इथं आधार होणार आहे, प्रत्येक महिलाला आधार होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.